लोक आहेत ज्यांना पेन्शन चालू केलं नाही. तिला म्हटलं प्रत्येक घरी जाऊन ते वर्कआउट करायचं.
प्रचंड दिवसभर थकून सुद्धा माझे सर्व कष्टकरी बांधव खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित आहेत.
आणि देवठाण सोबत आपल्यात मी स्वतः व्यक्तिगत
नक्कीच पहिल्यांदा आमच्या सगळ्या नेत्यांच्या अगोदर या श्रमिकांचं स्वागत करणं माझं आद्य कर्तव्य समजतो.
बरोबर आहे संतला बरोबर लावला आहे देवठाण, त्याला जाऊन ताकद द्यायला पाहिजे, मीटिंग करायला पाहिजे.
जे काही या ठिकाणी आपले उमेदवार आहेत,
देवठाणमध्ये थोडं प्रॉब्लेम फरक दिसतोय, काही काही प्रॉब्लेम आपलं
अमित दादा भांगरे, आमचे मार्गदर्शक कॉम्रेड डॉक्टर अजित नवले, दिवसभर ज्यांनी प्रचंड काहीतरी बदल व्हावा म्हणून प्रवास केलाय, निलेश भाऊ असतील, सतीश भाऊ असतील, नेह सर असतील, सगळ्यांना क्रांतिकारी सलाम करतो.
त्याच्या लोकांना लोकांना त्यांनी काम वगैरे दिल्यामुळे पण दिले, आपल्या पण भूमिका स्वतः जाणार
कष्टकरी भावांनो आणि बहिणींनो, दर पाच वर्षानं आपल्याला मिळणारा हा एवढाच एक अधिकार आहे आणि तो प्रामाणिकपणे बजावण्यासाठी खऱ्या अर्थानं गेले आठ दिवस आम्ही सातत्याने शेतकरी, श्रमिक, मतदार जागृती अभियान सुरू केलेलं आहे.
कव्हर करू. एकदम एकदम आपल्या बाजूने शेतकरी शेतकरी आपल्या बाजूने.
आज आमचा दौरा समशेरपूर पट्ट्यात होता. खरं तर पोपट भाऊंनी सकाळीच सांगितलं होतं की कॉम्रेड आपल्या भागात दौरा आहे, त्या दौऱ्यात तुम्ही सहभागी झाला पाहिजे. पण सोबत सगळे टीम असताना सोडून येणं शक्य नव्हतं. तरी पण पोपट भाऊंची विनंती होती की शेवटची सभा धामणवनमध्ये आहे आणि आपल्या भागासाठी आपण आलं पाहिजे. का एवढा जीव वाटतो या कार्यकर्त्यांना? का वाटतं की कोणीतरी आपला जवळचा आहे तो इथं येईल, आपल्या समाजाला संबोधन करील, किंवा जो रोज या कष्टकऱ्यांच्या जीवाशी काही होईना त्यांना जे काही देणं घेणं आहे त्याच्यासाठी काम करतोय तो माणूस या ठिकाणी आला पाहिजे, दोन शब्द बोलला पाहिजे. का वाटतंय असं? त्याच्यासाठी जनतेशी नाळ जोडावी लागते. आपण काय पाहतोय, जी काही मागची दोन हजार एकोणावीसची निवडणूक झाली, आपण सगळ्यांनी निवडणूक हातात घेतली. जे काही या ठिकाणी डॉक्टर बसले असतील, बाकी सगळे कार्यकर्ते बसले असतील, यांनी तर अक्षरशः निवडणूक अंगावर घेतली आणि परिणाम अडीच वर्षातच गडी एकटा निघाला. काय कमी पडलं होतं, कशासाठी गडी एकटा निघाला? अनेक जण सगळे प्रश्न विचारत असताना अजूनही त्या प्रश्नाचं खरं उत्तर मिळालेलं नाही डॉक्टर आपल्याला, ते बघू आपण. पण जे काही श्रमिक कष्टकऱ्यांसाठी लढा देणारे आम्ही माणसं आहोत, त्याही वेळेस प्रामाणिकपणे सोबत होतो, महाविकास आघाडी सोबत त्याही वेळेस होतो, आत्ताही आहोत. चार चौघांच्या खांद्यावर जाईपर्यंत या कष्टकऱ्यांसाठी जाण्याची शपथ घेतली, ती पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. या ठिकाणी माझे श्रमिक भाऊ बसलेले आहेत. आताच आमच्या सहकार्याने उल्लेख केला की दोन रुपये किलोचं धान्य देणारे हेच लाल बावटेवाले आहेत. मला आठवतंय की हा जो काही लढा सुरू केला या लाल बावट्यावाल्यांनी, सगळे जे काही सफेद कपडेवाले पुढारी आहेत हसायचे अक्षरशः आम्हाला, सगळ्यांना दोन रुपये किलोचं धान्य देणं कुठे शक्य आहे. पण ज्या वेळेस काँग्रेसचं सरकार आलं आणि आमचे पण कम्युनिस्टांचे एकसष्ट खासदार केंद्रात आले, त्यावेळेस अन्न सुरक्षेचा कायदा करावा लागला. ग्रामीण भागासाठी शहात्तर टक्के आणि शहरी भागासाठी पन्नास टक्के. आज आपण त्याचा लाभ घेतोय. नसेल आम्हाला त्याचं श्रेय मिळालं असू द्या, पण माझ्या श्रमिकाच्या गरिबाच्या पोटात जर घास जात असेल तर नक्कीच अभिमान वाटतो त्या गोष्टीचा. निराधारांच्या बाबतीत काय परिस्थिती आहे, सुरुवातीला जे काही पुढारी असतील किंवा बागायती पट्ट्यातले सगळे पुढारी, त्यांच्या म्हाताऱ्यांना पेन्शन मिळायचं, वयोवृद्धांना पेन्शन मिळायचं, अपंगांना पेन्शन मिळायचं, आपल्या भागाचं काय? आणि म्हणून दारिद्र्यरेषेच्या अख्ख्या तालुक्याच्या याद्या काढल्या. गावागावात आमच्या ग्रामपंचायतचे कर्मचारी त्यावेळेस आमच्या सोबत होते, त्या भावांनी प्रचंड मदत केली आम्हाला. गावागावात आम्ही भाऊ सगळ्या याद्या घेऊन कोण निराधार आहेत, कोण वयोवृद्ध आहेत, कोण अपंग आहेत, या सगळ्यांच्या याद्या केल्या. सगळ्यांना तहसील कार्यालयात मुक्कामी बोलावलं आणि आज काही होईना पंधराशे रुपये जे मिळत आहेत, सुरुवातीला सहाशे रुपये मिळायचे. आपल्याला आठवत असेल, याच लाल बावट्याचा मोर्चा नाशिकवरून मुंबईला पायी चालत गेला. पहिल्यांदा त्या आंदोलनात आम्ही विषय घेतला, चारशे रुपये त्यावेळेस मानधन मिळवून घेतलं. फुकट कोणी दिलेलं नाही आपल्याला, संघर्ष करावा लागतो तेव्हा मिळतं. दुसरा लॉंग मार्च नाही पुढे जाऊ दिला, पण पुन्हा तिसरा लॉंग मार्च निघाला, वाशिंदपर्यंत गेला, मी साक्षीदार आहे त्याचा. त्यावेळेस डॉक्टरांना शिष्टमंडळात वगैरे घ्यायचं नाही का? शेतकऱ्यांची बाजू मांडतायत ना, कामगारांची बाजू मांडतायत. भाजपवाल्यांना जसं ते मुघलांच्या काळात धनाजी संताजी दिसतात ना, त्या पद्धतीने आज डॉक्टर यांना दिसतायत. जसं काय ते घोडा बिचला की ते म्हणायचं की काय धनाजी संताजी आले की काय, त्या पद्धतीने आज अवस्था झाली आपल्या तालुक्यात. क्रांतिकारी तालुका आहे, नक्कीच इतिहास घडवायचा आहे आपल्याला. आणि त्यावेळेस भावांनो आपल्याला पंधराशे रुपये मिळाले. आज काय ऐकायला आलो डॉक्टर, एक माझी मवेशीची साधी आजी आहे, पण प्रचंड जीव आहे माझ्यावर सगळ्यांचा. मला फोन केला, भाऊ म्हणे हे आता हे पिचड साहेबांचे कार्यकर्ते घरी आले आणि दम द्यायला लागले, प्रवीण भाई लक्ष द्यावं लागणार आहे तुम्हाला मवेशीमध्ये जाऊन. म्हणे जर तुम्ही आम्हाला मतदान नाही केलं तर तुमचा डोल बंद होणार. अरे डोल चालू केलाय कोणी? त्या जे काही त्या योजना आहेत माझ्यासमोर येऊन सांगा चला, त्या कोणत्या योजनेला कोणते कागद लागतात, एवढं तरी माहित आहे का?
अहो खस्ता खावे लागतात, अभ्यास करावा लागतो त्यासाठी. जसं या साहेबांचा जनता दरबार घरी भरतो, माझा जनता दरबार अमित भाऊ साक्षीदार आहे तुम्ही. शुक्रवारी शेंडीच्या दत्त मंदिरात भरतो, सोमवारी पहिला राजूरच्या दत्त मंदिरात भरायचा. आता छोटस भाड्यानं ऑफिस घेतले हो, आता त्या ठिकाणी भरतो. गुरुवारी अकोल्याच्या ऑफिस आणि बुधवारी कोतुळच्या ऑफिसात भरतंय. प्रामाणिकपणे काम करावं लागतं, तेव्हा कुठंतरी गरीब जवळ येतात ना. आज जी काही लढाई चालू आहे, नक्कीच अमित भाऊ सगळ्या भागाचा जेव्हा दौरा केला, यांच्या गाड्या सुद्धा गावात येऊ दिल्या जात नाही. काय परिस्थिती आहे, का लोक विरोधात गेले? गद्दारी कोणालाच आवडलेली नाहीये. आणि म्हणून या गावात पण नक्कीच ज्यांचा मेंदू साबित आहे ते राहतील आपल्या बरोबर. काही ते व्यक्तिपूजक आहेत, आपल्याला आठवत असेल राजूरच्या चौकात पण मी सांगितलं होतं की कोण म्हणतो मी पिचड साहेबांचा कार्यकर्ता, कोण म्हणतो मी वैभव भाऊंचा.